नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात आपला विश्वासू YouTube channel Junnar onion export. आज तारीख आहे 14 ऑगस्ट 2025. आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आजच्या बाजारात कांद्याची आवक कमीच दिसून येत आहे, मात्र भावात आज हलकीशी वाढ झालेली आहे. सरासरी 1 ते 2 रुपये प्रति किलोने भावावर गेलेले आहेत. आज बाजारात विशेषतः बदला कांदा, गुलटा, गुलटी यांचा चांगला पुरवठा दिसत आहे. त्याच्याच सोबत उत्तम प्रतीचा सुपर मीडियम गोला कांदा देखील चांगल्या प्रमाणात मार्केटमध्ये दाखल झालेला आहे. तर आज नेमकी बाजारात स्थिती काय आहे, पुढील काही दिवसात भावात अजून सुधारणा होईल का, की बाजार पुन्हा स्थिर राहील, हे जाणून घेण्यासाठी चला प्रत्यक्ष पाहूया आजच्या संपूर्ण बाजार अहवाल. हे सगळं आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
चला बाळासाहेब, नुसतं थप्प्यावर बसू नका. चला 10 11 12 13 रुपये, 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये झेड, 60 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 76 80 रुपये, 85 रुपये, 90 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वर. डीएम मार्क 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, का पिशवी 36 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 161 रुपये तीन वार. व्हीपी मार्क हे किती आहेत? 151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 61 65 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, एच मार्क. खालची गुण खालची एक कापा. 130 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, सर 160 रुपये, 160 रुपये तीन वार. किती मार्क हे किती? 60 70 80 90 100 रुपये, 100 रुपये, डीएम मार्क.
10, 11, 12, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये झेड.
हम्म.
हे किती?
एवढी काय घाई चालली बाबा तुमची? मला माहीतच नाही सगळं.
60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये एम मार्क. हे किती? 151 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 165 रुपये, 170 रुपये, 171 रुपये एच मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54 रुपये, 155 रुपये, 155 रुपये तीन वार. एस किती? 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 151 रुपये तीन वार. जीपीए. 10, 11, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये झेड. 60, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 85, 90 रुपये तीन वार. किशोर. हे किती आहे? 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 30 रुपये झेड. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये झेड. 30, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये एम मार्क. 35 रुपये, 40 रुपये, 45, 50 रुपये. किती बदला? 60 रुपये, 65, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये डी मार्क. 15, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 25 रुपये झेड. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये डी मार्क.
किती वाजला? एक आहे का? 60, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90, 100 रुपये कर रे बीटीसी. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये झेड, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये आर मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 88 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये किशोर. 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 159 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 165 रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक काही मार्क. 151 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 165 रुपये, 170 रुपये, 175 रुपये, 181 रुपये, 181 रुपये तीन वार खरे एच मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये डी मार्क. किती? 60, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये किशोर. हे किती? 151 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 165 रुपये, 170 रुपये एच मार्क. 60 रुपये, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70 रुपये एम मार्क.
पहिले शेतकऱ्यांना सुविधा नाही, इथं आलो की त्यांचा अख्खा दिवस जातो.
10, 11, 12, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये झेड.
इथं कोण नाही शेतकऱ्याला जाणार, बाकीचं काही.
110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये पिशवी का.
झाडवालीला काही शेतकऱ्यांचं हे जरी याला तिथे काय
121 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 36 रुपये कर 140 रुपये तीन वार.